युरोपियन स्पेस एजन्सीच्या SolarOrbiter या अंतराळ यानाने सूर्याच्या दक्षिण ध्रुवाचे पहिल्यांदाच स्पष्ट दृश्य टिपण्यात यश मिळवलं आहे. या दुर्मिळ दृश्यांचे फोटोज आणि व्हिडिओज आता पृथ्वीवर पोहोचवण्यात आले असून ते अंतराळ संशोधन क्षेत्रात ऐतिहासिक मानले जात आहे. युरोपियन स्पेस एजन्सीच्या SolarOrbiter या अंतराळ यानाने सूर्याच्या दक्षिण ध्रुवांचे पहिल्यांदा स्पष्ट दृश्य टिपण्यात यश मिळवलं आहे. या दुर्मिळ दृश्यांचे फोटोज आणि व्हिडिओ आता पृथ्वीवर पोहोचवण्यात आले असून ते अंतराळ संशोधन क्षेत्रात ऐतिहासिक मानले जात आहे. सूर्याचा दक्षिण ध्रुव हा भाग पृथ्वीवरून थेट दिसत नाही, त्यामुळे या भागातील घडामोडींचं निरीक्षण करणं अत्यंत कठीण होतं. मात्र सोलर ऑर्बिटरने टिपलेल्या या दृश्यांमुळे संशोधकांना सूर्याच्या गूढ प्रक्रियांचा शोध घेण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. या व्हिडिओतून सूर्याच्या पृष्ठभागावरचे लहरीवारे, उष्ण सौर ज्वाला आणि गूढ काळसर रचना स्पष्टपणे दिसत आहे. सूर्याच्या अकरा वर्षाच्या सायकलमध्ये होणाऱ्या बदलांचाही अभ्यास या नवीन निरीक्षणामुळे अधिक खोलपणे करता येणार आहे. यामुळे भविष्यातील अंतराळ मोहिमा अधिक सुरक्षित बनण्यास मदत होईल, असं वैज्ञानिकांनी सांगितलं. सोलर ऑर्बिटरने टिपलेली ही दृश्य केवळ फोटोज किंवा व्हिडिओ नाही, तर ती एक महत्त्वाची वैज्ञानिक झलक आहे, जी आपल्या सूर्याच्या अदृश्य अनभिज्ञ बाजूकडे घेऊन जाते. हे निरीक्षण म्हणजे अंतराळ संशोधनासाठी एक क्रांतिकारी पाऊल मानलं जात आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व विदर्भ मतदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.